नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आता हे सोळा नंबरचा प्रश्न बघा काय आहे. एकशे बत्तीस छेद एकशे अडोतीस गुणिले एकशे पंधरा छेद एकशे शहात्तर बरोबर किती? आता इथे आपल्याला जर छेद समान करायचं म्हटलं तर इथे गुणाकार करताना आपल्याला खूप मोठा गुणाकार होईल तो. तर मग आपण काय करायचं की आधी त्यांना सोपं रूप देऊन घ्यायचं, म्हणजे त्यांचा भागाकार करून घ्यायचा. दोन्ही ह्या सगळ्यांना भागलो, एकशे बत्तीस आणि एकशे शहात्तरला, आणि एकशे अडोतीस आणि एकशे पंधराला पाचने भाग किंवा तीनने भागायचं. मग आपल्याला उत्तर मिळतं पाच छेद आठ. आणि इथे पर्याय क्रमांक या प्रश्नाचा आहे पाच छेद आठ, म्हणजे पर्याय क्रमांक एक. आता इथे प्रश्न क्रमांक सतरा बघा, अडुसष्ट छेद शहात्तर भागिले एकशे दोन छेद एकशे चौदा बरोबर किती? इथे नेहमीप्रमाणे चार पर्याय दिलेले आहेत. अडुसष्ट छेद शहात्तर तसेच लिहायचे आणि इथे हे भागाकार आहेत तर हे गुणाकारामध्ये करून घ्यायचे, म्हणून एकशे चौदा वरती येतील अंशामध्ये आणि एकशे दोन छेदात येतील, त्याप्रमाणे लिहून घ्यायचं. यांचा भागाकार करायचा आणि उत्तर इथे येतं चोवीस छेद चोवीस म्हणजे एक. इथे पर्याय क्रमांक दोन. आता इथे प्रश्न क्रमांक अठरा बघा, वजा दोनशे पंचेचाळीस छेद एकशे पस्तीस भागिले वजा एकशे पंच्याहत्तर छेद एकशे ऐंशी बरोबर किती? आता इथे सुद्धा मध्ये भागाकाराचं चिन्ह आहे दोन संख्यांच्या, म्हणून ते गुणाकारात आपल्याला बदलून घ्यायचं आहे. म्हणून मग हे एकशे ऐंशी जे छेदात आहेत ते अंशात जातील आणि एकशे पंच्याहत्तर जे अंशात आहेत ते छेदात येतील. म्हणून दोनशे वजा दोनशे पंचेचाळीस छेद एकशे पस्तीस गुणिले एकशे ऐंशी छेद वजा एकशे पंच्याहत्तर, इथे यांचा भागाकार करून घ्यायचा. पुढेही तीच प्रोसेस करायची. उत्तर येतं सात गुणिले चार छेद तीन गुणिले पाच बरोबर अठ्ठावीस छेद पंधरा. याचा पर्याय क्रमांक आहे आपला एक. आता इथे प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, वजा चारशे सत्या सत्तेचाळीस छेद चारशे पंच्याण्णव भागिले सातशे पंचेचाळीस छेद वजा नऊशे नव्वद बरोबर किती? मग इथे भागाकाराचं चिन्ह आहे तेचप्रमाणे मग आता आपल्याला वजा नऊशे नव्वद अंशात घ्यायचे, सातशे पंचेचाळीस छेदात घ्यायचे, त्याप्रमाणे आपण इथे लिहून घेतलं, त्यांचा भागाकार केला, इथे पुढे प्रोसेस करत आपल्याला सहा छेद पाच हे उत्तर येतं. याचा पुन्हा भाग दिल्यानंतर आपल्याला उत्तर येतं एक, एक छेद पाच, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं. आता इथे प्रश्न क्रमांक वीस बघा काय आहे. वजा सातशे पंचवीस छेद सहाशे भागिले दोनशे नव्वद छेद वजा तीनशे साठ बरोबर किती? म्हणून आपण वजा सातशे पंचवीस छेद सहाशे गुणिले वजा तीनशे साठ छेद दोनशे नव्वद, मग इथे भागाकार केल्यानंतर आपल्याला उत्तर येतं तीन छेद दोन. याचा पर्याय क्रमांक आहे एक. याप्रमाणे आपला सराव संच एक पॉईंट दोन यामधील वीस उदाहरणे सोडवून झालेली आहेत. इथे आपला सराव संचसुद्धा पूर्ण झालेला आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा घटक अभ्यासू.